नमस्कार. तुमच्याकडे शब्द आहेत का आणि तुम्हाला खूप लिहायला आवडतं का? तुमच्याकडे कल्पना आहे पण ती कागदावर उतरवता येत नाही. तुम्हाला खूप काही लिहावंसं वाटतं, खूप काही तुमच्या मनात साठलं आहे का आणि ते तुम्हाला व्यक्त करायचं आहे आणि त्यासाठी योग्य प्लॅटफॉर्म तुम्ही शोधत आहात, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मी आहे Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता मी जसं म्हटलं की तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे, मन मोकळं करायचं आहे आणि काहीतरी आहे की जे मनात तुमच्या ते तुम्हाला लिहायचं आहे, पण ते योग्य दिशेने लिहायचं कसं, कुठं लिहायचं आणि या लिहिण्यातून आपल्याला फायदा काय होईल. आज असं झालेलं आहे की सोशल मीडियामुळे बरेचसे प्लॅटफॉर्म असे तुम लेखकांना उपलब्ध झाले आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं लिखाण तिथे करू शकता आणि त्या लिखाणातून तुम्ही तुमची ओळख होते, तुमचं एक नाव निर्माण होतं. आणि तसंच लिखाणातून अजून एक फायदा म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा अशा प्लॅटफॉर्मवरती लिखाणातून तुम्हाला सहकमाईसुद्धा करता येऊ शकते. आता हे असं आहे की तुम्हाला तुम्ही कथा कविता वगैरे सगळं लिहित असाल, तुम्हाला बरंच काही लिहिता येतं, पण तुमचे ते लिखाण जग लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे, तर त्यासाठी एका योग्य प्लॅटफॉर्मची आवश्यकता असते. तुमचं लिखाण दर्जेदार आणि प्रगल्भ असणं गरजेचं असतं. आज सोशल मीडियामुळे हजारो लोकं रोजच्या रोज ऑनलाईन असतात, बरेचसे ॲपवरती ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे तुमचं लेखन बऱ्याच लोकांकडून वाचलं जातं आणि हीच संधी आहे की तुम्हाला तुमचं लिखाण हजारो लोकांपर्यंत पोहोचवता येईल. त्यासाठी सोशल मीडिया हा आजचा एक खूप चांगला असा प्लॅ प्लॅटफॉर्म आहे, एक असं चांगलं माध्यम आहे की ज्याद्वारे तुम्ही तुमचं लिखाण बऱ्याचशा वाचकांपर्यंत पोहोचवू शकता आणि तुमची ओळखसुद्धा या लिखाणातून बनू शकते. आणि बरेचसे असे आज लेखक लेखिका आहेत की जे बऱ्याचशा ॲपवरती फक्त लिखाण करून बऱ्यापैकी स्वतःचा इन्कम कमवत आहेत. त्या लिखाणातूनसुद्धा स्वकमाई करता येऊ शकते, पण त्यासाठी पुन्हा तेच आहे की आवश्यक आहे की तुमचं लिखाण त्या त्या दर्जेचं म्हणजे दर्जेदार, त्या क्वालिटीचं, उत्तम प्रतीचं असायला हवं की जे वाचकांना आवडेल. मग असं ॲट्रॅक्टिव्ह लिखाण कसं लिहायचं किंवा शीर्षक कसं लिहायचं, कथेतील पात्र कसे निवडायचे किंवा कथेचा विषय कसा निवडायचा, नेमकं लिहायचं म्हणजे सुरुवात कशी करायची, असा बराचसा गोंधळ प्रत्येकाच्या मनात असतो. कधीकधी विषय नसेल तर कशावर लिहायचं हा सुद्धा गोंधळ असतो. तर अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आले तुमच्यासाठी. तर ती आहे की माझ्या फेसबुक ग्रुप माझ्यातली मी हा लेखक लेखक लेखिकेंचा हा ग्रुप आहे, त्याच्याद्वारे लेखन कार्यशाळा ही आयोजित केलेली आहे. तर गेली वर्षभरामध्ये आपल्या सात आठ लेखन कार्यशाळा झालेल्या आहेत आणि त्यातून बऱ्याचशा लेखिकांना आता फायदा त्याचा झालेला आहे. बऱ्याचशा आपल्या लेखिका या बऱ्याच प्लॅटफॉर्मवर लिहितात, प्रतिलिपी झाल्या, कुकू एफ एम झालं किंवा अजून बरेचसे असे एफ एमचे जे स्टोरी टेलिंग ॲप आहेत तिथे त्यांची कमाईसुद्धा सुरू झालेली आहे. तर नेमकं हे लिखाण करायचं कसं किंवा छोट्या छोट्या लिखाणातल्या गोष्टी आहेत, साहित्याचे प्रकार कोणते आहेत, याची डिटेल माहिती आपण या कार्यशाळेमध्ये घेणार आहोत. तर तर या कार्यशाळा ही पाच मे ते आठ मे या चार दिवसामध्ये असणार आहे. रोज संध्याकाळी सव्वा सात ते सव्वा आठ या एक तासाच्या कालावधीमध्ये ही लेखन कार्यशाळा घेतली जाईल. या चार दिवसामध्ये तुम्हाला सहज कल्पना कशा सुच सुचतात किंवा कथा आणि कविता कशी लिहायची, कथा आणि दीर्घकथा यामधला फरक काय आहे आणि कथा लिहायची तर ती लघुकथा कशी लिहायची, थोडीशी मोठी आणि दीर्घकथा कशा लिहायच्या याचं संपूर्ण ज्ञान या कार्यशाळेमध्ये आपल्याला दिलं जातं. दीर्घकथा अगदीच सविस्तर म्हणजे उदाहरणासहित दीर्घकथा कशी लिहायची हे सुद्धा इथे शिकवलं जातं. त्यामुळे आपल्याला कसं लिहायला तर येतं, पण अगदी योग्य शब्दात किंवा योग्य वाक्य वापरून ते लिखाण करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठीच ही कार्यशाळा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं लिखाण याच्यातून लिखाणाला एक दिशा देऊ शकता. या लिखा लेखन कार्यशाळेला वयोमर्यादा अशी काही नाही आहे. कोणत्याही वयोगटाचे तुम्ही असाल तर तुम्ही ही लेखन कार्यशाळा करू शकता. फक्त तुम्हाला लिहिण्याची आवड पाहिजे. तर तुमचं लिखाण हे आज बरेचसे असे सोशल मीडिया किंवा फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, प्रत्येक ठिकाणी हे लेखन आवश्यक असतं. व्हिडिओ बनवायचे असेल, रील्स बनवायचे असेल तर त्यासाठी सुद्धा लिखाण हे आवश्यक असतं. त्यामुळं या कार्यशाळेमध्ये तुम्हाला ए टू झेड सगळे म्हणजे साहित्याचे विविध प्रकार आणि कशा पद्धतीने कोणता प्रकार कशा पद्धतीने लिहायचा आणि हे लिखाण आता बाहेर समजा स्पर्धेसाठी कधी कधी कथेसाठी जवळजवळ दोन ते तीन हजार शब्दामध्ये कथा लिहा असं त्यांचं डिमांड असते. त्यावेळेस आपल्याला सुचत नाही की नेमकं अरे कथा एक आपण एक शंभर शब्द दोनशे शब्द आपण लिहू शकतो, जास्तीत जास्त पाच शब्द, पण हजार आणि दोन हजार शब्दांपर्यंत कथा कशी वाढवत न्यायची या सगळ्याची माहिती या कार्यशाळेमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. तर ही चार दिवसाची कार्यशाळा असणार आहे. ह्याच्यामध्ये अगदी लिखाणाची सुरुवात कशी करायची इथंपासून सगळं तुम्हाला शिकवलं जाणार आहे. आणि लेखन कार्यशाळा झाल्यानंतर देखील की तुमच्या तुम्हाला काही अडचणी असतील, काही तुमचे प्रश्न असतील, शंका असतील, ते सुद्धा या लेखन कार्यशाळेनंतर मी तुम्हाला त्यासाठी नक्कीच मदत करणार आहे. तरी एक चांगली संधी आहे. तुम्ही अगदी आपल्या या कार्यशाळेची फी पण अगदी माफक आहे. तर एवढ अगदी कमी शुल्कमध्ये तुम्ही या लेखन कार्यशाळेचा लेखन कार्यशाळेचा फायदा तुम्ही घेऊ शकता. फक्त लिखाणाला योग्य दिशा देणं आणि ते वाचकांपर्यंत कसं पोहोचेल आणि आकर्षक लिखाण कसं करायचं आणि या लिखाणातून थोडी बहुत का होईना आपली स्वकमाई करायची, हेच या कार्यशाळेचं कार्यशाळेचं उद्दिष्ट आहे आणि तेच तुम्हाला इथे शिकवलं जातं.
तर आत्ता नव्हे पण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये देखील, आता हा तुमचा बेस तयार होईल, पण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तुमचं लिखा लिखाणाला खूप डिमांड असेल, डिमांडिंग लिखाण असेल. कारण तुम्ही ही लेखन कार्यशाळा केली तर तुम्हाला कंटेंट रायटिंग म्हणजे काय आणि कंटेंट रायटर काय असतो, त्याचं काम काय, कंटेंट रायटिंगचे कामं कुठं मिळतात, हे सगळ्या बऱ्याचशा गोष्टी या लेखन कार्यशाळेमुळे तुम्हाला समजत जाणार आहेत. तर कंटेंट रायटिंग ही ॲडव्हान्स आहे, पण हा आपला लेखन कार्यशाळेचा हा बेसिक हा असा पहिला हा बेसिक कोर्स आहे. तर याची कार्यशाळेची चार दिवसाच्या लेखन कार्यशाळेची फी आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. तर तुम्ही लवकरात लवकर म्हणजे पाच तारखेच्या अगोदर तुम्ही या नाव कार्यशाळेत तुमचं नाव नोंदणी करू शकता. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लेखन येत असेल, जी तुमची आवड आहे, कथा आहे, अलग लेखन आहे, लघुकथा आहे, दीर्घकथा आहेत, किंवा तुम्ही साधं लेख जरी लिहित असाल तरीसुद्धा तुम्ही कमाई करू शकता, तेही अगदी घर बसल्या. त्यासाठी या कार्यशाळेमध्ये तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन दिलं जाईल याची शंभर टक्के मी गॅरंटी देते. तर बऱ्याचशा आपल्या ग्रुपमधल्या महिलांनी ही लेखन कार्यशाळा केलेली आहे, त्यांना त्याचा खूप चांगला फायदा झालेला आहे आणि तुम्हाला देखील या संधीचा फायदा उठवता या घ्या तुम्ही घ्यावा असं मला वाटतं. तर या लेखन कार्यशाळेसाठी फक्त दोनशे नव्याण्णव ही माफक फी आहे आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन दिलं जाईल याची पूर्ण मी खात्री देते. तुम्ही लवकरात लवकर पाच तारखेच्या आत या लेखन कार्यशाळेसाठी तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही अगोदर नाव तुम तुमचं नाव नोंदवा आणि त्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल व्हॉट्सअपच्या आणि त्यानंतर तुम्ही फी भरू शकता. तर ह्या चॅनलला आपल्या जास्तीत जास्त शा शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला आवड असेल लिखाणाची त्यांना हा व्हिडिओ समजेल, ही माहिती कळेल. लाईक करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.